नमस्कार. राजूर ग्रामपंचायत इथे झालेल्या भ्रष्टाचारानिमित्त आम्ही पंचायत समिती akole इथं सर्व गावकरी आलो आहोत. याच्याबद्दल आम्ही बी बी डी ओ साहेबांकडे गेलो होतो. तर मुख्य आमची मागणी असं आहे का हे राजूर ग्रामपंचायतीमध्ये तीन कोटी बहात्तर लाख रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. हे आता कागदपत्री सगळं चौकशी अहवाल सगळं सिद्ध झालेलं आहे. तर आज तागायत दोन महिने होत आहे ह्या का कागदाला हे इथं बी डी ओ साहेबांना येऊन सुद्धा याच्यावर कोणतीही कारवाई होत नाही. त्याच्या अनुषंगाने आम्ही इथं आलो होतो. तर बी डी ओ साहेबांच्या आम्हाला उडवाउडवीचे उत्तर येत आहेत. आजही ही राजूर ग्रामपंचायत माननीय आमदार किरणजी लहामटे यांच्या आधिपत्याखाली असलेल्या ही ग्रामपंचायत असून यांच्या सरपंच व सदस्यांनी यांनी हा इतका मोठा भ्रष्टाचार केला आहे. याच्या याच्या मागणीसाठी आम्ही इथं आलो होतो. कावीळ काळात सुद्धा मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. अशा काही काही ठिकाणी बिलं काढलेत, ज्या ठिकाणी कामं झालेली नाहीत अशा ठिकाणी चुकीचे बिलं काढून किंवा भ्रष्टाचार केला आहे. त्या मागणीसाठी आम्ही सर्वजण इथं आलो आहोत आणि सर्व बी डी ओ साहेबांना आम्ही या कारवाईची तात्काळ मागणी केली, पण यांच्या उडवाउडवीचे उत्तर आल्याने आम्ही राजूर ग्रामपंचायतला उद्या टाळं ठोकत आहोत. ह्या अहवालानुसार ह्या याच्यामध्ये सरपंच पुष्पा दत्तात्रय निगळे यांच्यावर काहीतरी एक कोटी एक कोटी शहाऐंशी लाख रुपयाचा आणि काहीतरी रुपयाचा यो भ्रष्टाचार निघाला आहे. त्याच्यात नाडेकर ना नाडेकर ग्रामसेवक यांच्यावर सुद्धा दोन कोटी सहासष्ट लाख रुपयाचा घोटाळा निघाला आहे. त्यानंतर ग्रामसेवक वरपे यांच्यावर सुद्धा एक कोटी पंच्याऐंशी लाखापेक्षा जास्त घोटाळा निघालेला आहे आणि यांच्यावर संयुक्त जबाबदाऱ्या ह्या पारित केल्या आहे. याच्यामध्ये कोरो कोरोना काळापासून आमचे भाजपचे सरपंच गणपतराव देशमुख यांची सुद्धा का हे झाली, त्याच्यामध्ये त्यांचं सगळं शून्य शून्य आलंय, एक रुपयाचा काही भ्रष्टाचार नाहीये. त्याच काळात मान माननीय आमदार किरणजी लहामटे यांच्या राष्ट्रवादी पक्षाचा हे पुष्पा निगळे सरपंच झाल्यानंतर हे जवळजवळ तीन कोटी बहात्तर लाखाचा अपार केला आहे. आता आमची सर्व गावकऱ्यांच्या वतीने मागणी आहे यांच्यावर तातडीने कारवाई करण्यात यावी.
उद्या काय पाऊल उचलणार? टाळे ठोकणार?
उद्या ग्रामपंचायतीला आम्ही टाळे ठोकतोय, कारण की बीडीओ साहेबांकडे गेलो होतो, त्यांचे उडाउडीचे उत्तर आम्हाला मान्य नाही. आजही त्यांना दोन महिने झालेत, हे दोन महिने झालेत हे कागद येऊन, याच्यावर हे काहीच कारवाई केली नाही. अद्याप इतने ही तातडीची कारवाई असतीये हा अहवाल आहे, तर याच्यामध्ये यांनी दोन महिने होऊन यांच्यावर कोणतीच नोटीस आजपर्यंत, आज तारखेपर्यंत, आतापर्यंत काहीच काढली नाही. आता आम्ही गेल्यानंतर म्हणताय आत्ताशी आम्ही नोटिसा काढतो. दोन महिने एवढा मोठा भ्रष्टाचार आहे, तालुक्यामधला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार होईल, मी म्हणतो महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा भ्रष्टाचार होईल.
पण हे याच्यावर कोणतीही कारवाई करीत नाही. आमचा सरळ सरळ आरोप आहे की akole तालुक्यातली बीडीओ हे पूर्ण राजकीय दबाव तंत्राखाली आहेत. त्याच्यामुळे आमची सरळ मागणी, आम्ही उद्या राजूर ग्रामपंचायतला टाळं ठोकत आहोत.
आज आम्ही राजूरहून इथे बीडीओ साहेबांना पंचायत समितीमध्ये भेटायला आलो. राजूरच्या जो ग्रामपंचायतीमध्ये जो गैर व्यवहार झालेला आहे त्या संदर्भात आम्ही बीडीओंना भेटलो, पण आम्हाला बीडीओंच्या कार्यपद्धतीवर शंका आहे, कारण की बीडीओ वेळ काढूपणा करतायत आणि ह्या कार्य ह्या याच्यामध्ये दिरंगाई आम्हाला जाणवते आणि ही जर दिरंगाई बीडीओ अशी करणार असेल, प्रशासन ह्या याच्यावर कठोर कारवाई करणार नसेल तर आम्हाला एक नागरिक म्हणून एक याच्यावर लोकशाही पद्धतीने याचा निषेध नोंदवावा लागेल. आम्ही बीडीओंचा सुद्धा इथे निषेध नोंदवतो आणि पूर्ण प्रशासनाने याच्यावर दिरंगाई केली असं माझं स्पष्ट मत आहे.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.